नेहरूनगरमधील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज माध्यमिक आश्रम प्रशालेत मुख्याध्यापिका अश्विनीताई चव्हाण यांच्या कुशल मार्गदर्शन आणि मागास सेवा समाजाचे कर्तव्यदक्ष संचालक सचिन चव्हाण यांच्या प्रेरणेने 1993 बॅचमधील माजी विद्यार्थ्यांकडून महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे उपायुक्त संजय राठोड, प्रशालेचे पर्यवेक्षक उमेश इळसंगी यांच्या हस्ते वृक्षारोपण कार्यक्रम करण्यात आला. प्रारंभी माजी विद्यार्थी महारुद्र कत्ते यांनी प्रास्ताविक केलं. राजेंद्र कांबळे यांनी रूपरेषा सांगितली. गंगाधर फुलमाळी यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी माजी विद्यार्थी विद्यार्थिनी म्हणून वैशाली पवार, कल्पना चव्हाण, सविता शिवशरण, अर्चना वाळवेकर, रमेश जाधव, परमेश्वर पांचाळ, सुधाकर चाबुकस्वार, सिद्धेश्वर मुळजे, संजय परदेशी, शंकर अक्की, रामचंद्र केकलेकर, बालाजी कोकणे, दीपक पवार, सैफन सुभेदार, अलबक्ष मुल्ला, शकील बिराजदार, उमेश पवार, विजयकुमार राठोड, श्रीकांत चव्हाण, दत्ता पवार आदी माजी विद्यार्थी वृक्षारोपण कार्यक्रमास उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रकाश चव्हाण यांनी विशेष सहकार्य केले.